कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. म्हणजे आज व्लॉग आपलो करेक्ट 4 ते 5 दिवसानंतर येता. सध्या व्लॉग करूक आपल्याकडे टायमच नाही, अशी धावपळ चालू असतात जोरदार. आणि आता तुमका जरा हॉलमधला हे दाखवते कसा असा. आता रेग्युलर तुम्ही हेच व्हिडिओ बघताय, मी पॅकिंग करतो वगैरे काय. आम्ही पण म्हटलेलो की रोज काय करतो या रेकॉर्ड करतो, म्हणजे पुढे जाऊन जसा की जसं आपण ग्रो करतो पुढे गेल्यानंतर बघूक मिळता तेव्हा दिवस कसे होते, आता खंयपर्यंत येऊन पोहोचलो. तर एक चांगला असा स्वतःशी एक चॅलेंज घेतल्यासारखे जाता की आपण ग्रो करूचा असा आयुष्यात आणि सगळ्यांका घेऊन सोबत. आणि बरेच कमेंट असतात की घरातले सगळे एकत्र मिळून करतात, तर सगळे असेच असत आमच्या घरातले पहिल्यापासून एकामेकाक सपोर्ट करून. आणि आता एवढं टाईम झालो, 12:45 झालेले असत, म्हणजे 1ला 10 मिनटं असत, बाहेर पाऊस पडता आणि तरीसुद्धा आई अजून जागी असा. दिवसभर तर काम करताच, पण रात्रीचा पण उशिरापर्यंत चालू असता. आमका ॲड्रेस वगैरे लिहून देता, आम्ही पॅक करतो. तर असं सगळं आता वातावरण हा, सगळीकडे सामान बॉक्स वगैरे बघू शकताय, जोरदार पॅकिंग चालू आहे.
अख्ख्या घरभर सगळे पिशवेत पिशवे बॉक्स पुठ्ठे ह्यात दिसताला.
आणि हल्ली काय नवीन सामान वाढवलं तर पण मी दाखवूक मिळाक नाही.
वेबसाईट आणि ती म्हटली
आणि आपला जसं की बोललेलो आपलं नवीनच लवकरच ब्रँड येतो म्हणून आपलं नाव आहे त्याला स्वतःचा लेबल, तर त्याचं काम चालू असं. आपले स्टॅम्प वगैरे जे लागतात ना, स्टॅम्प वगैरे रेडी झालेत आपले.
एक थोडक्यातच
आता फक्त बिल बुक पण रेडी झालेले असत.
बिल बुका पण आपली तयार झालेली आहेत.
तर नाव काय असतं तर तुमका सांगते लवकरच, बघू शकताय बिल बुक वगैरे झालेली असत.
आज पहिलाच बिल मारला ह्याच्यात.
येस.
आणि नवीन गोष्टी इलेत.
आणि काही गोष्टी वाढवलं ते तुमका सांगते.
तर ह्या वड्याचं पीठ, आपले मालवणी वडे, हा गरम पाण्यात मळून, म्हणजे एक कोमट पाण्यात मळायचे आणि थोडं वेळ अर्धा तास ठेवून वडे करायचे.
डायरेक्ट तुम्ही काय म्हणतात ताई,
ह्या असं ह्या घावण्याचं पीठ हा, ह्या पण तसाच डायरेक्ट भिजवायचा आणि घावणे काढून घ्यायचे ह्या. आणि अजून आंबोळी पीठ, ह्या पण तसंच आहे, रात्री कोमट पाण्यात भिजत ठेवून आपण जसे सकाळी काढतो तसे काढायचे, मस्त पीठ फुलान येतं.
आणि सगळे जे वस्तू असत जे की आम्ही यूज करून बघितलेले असत त्यानंतर तुमका सजेस्ट करतो, असं नाही की डायरेक्ट तुमका सांगतो.
आणि अजून ह्या फणसाचे गरे तळलेले खोलून दाखव,
आणि एका तर जबरदस्त रिस्पॉन्स दिला, जसा की आपण बोललेलो.
उघडणार नाही पॅकिंग आहे.
म्हणजे फणसाच्या घराचा विषय असो असा, जसं की आपण बोललो बचत गट मार्फत. आणि दही मिरची होती, पण सध्या बाहेर पाऊस चालू असा आणि मिरची सुकाचो भरपूर प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे दही मिरची आता सध्या स्टॉकमध्ये नाही, अवेलेबल नाही.
थोडीशीच मिळाली, एक दोन दिवसांनी मिळत अशी सांगले नाही.
जी मिळाली ती गेली. आणि बऱ्याच जणांचे एक 2-3 दिवस ऑर्डर पेंडिंग ठेवलेलो, कशासाठी मिरची येतली आणि आपण पाठवतलो. पण पाऊस आता कंटिन्यू चालू, आता पण बाहेर पडता वाटक नाही होता की एवढ्या लवकर लगेच पाऊस स्टार्ट होतलो. काय गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा लगेच फास्ट चालू झालेला पाऊस.
हो हा, गेल्या वर्षी 23 तारीख सर चालू झालेलं, आमच्या देवळात कार्यक्रम होते त्याच दिवशी लागलेलो.
येस. आणि मोठी गोष्ट म्हणजे लाईट मध्ये मध्ये जाता येता जाता येता, त्याच्यामुळे जेव्हा लाईट असतात तेव्हा आता पॅकिंग फास्ट करूचा लागतं. म्हणजे रात्री निदान आपण चार्जिंगवरचे बल्ब असत ते लावून पॅकिंग तरी करू शकतो.
हा बल्ब आणले पण ते थोडे डीम कसे वाटतात.
सो विषय हा.
आणि हे असा फणस पोळी, ही असं आंब्याची पोळी,
हा फणसपोळी तुमका दाखवते, हे बघा
आंबा हापूस आंब्याची आहे. आणि अजून
आंबा पोळी. याच्यामध्ये म्हणजे हे 100 ग्रॅममध्ये येतं, त्याचे 3 स्लाइस असत. आणि त्याच्यानंतर इकडे बघू शकता ही फणसपोळी असा.
कुळदाची पिठी आपल्याकडे. आणि अजून एक काय खोबरा थोडासाच हा, पण हा कोणाक हवे असला तर.
हा, सुक्या खोबरा जर तुमका दाखवते मी, सुक्या खोबरा कसा असा हवा असला कोणाक तर. हे बघ. तर हे बघा.
सुक्या खोबरा, गावठी खोबरा, सुक्या खोबरा कोणाक हवे असला तर सांगा.
येस.
थोडाच हा, जास्ती नाही.
आणि असं होतं दाखवलं की त्या लगेच जाता. आणि याचे सुद्धा ऑर्डर चालू झालेली असतात.
हा
आजच मी रील मध्ये जरासा दाखवले, थोडासाच असा मग 3-4 सेकंडचाच पार्ट असतो तो.
आणि अजून तेलासाठी आणि पण कॉल येतात, पण त्या कसा तेल थोडा महाग असता म्हणून आम्ही काय करू नाही त्याच्यात.
पण विषय असो असा तुमच्यापर्यंत चांगला म्हणजे कोकणातले जे शेतकरी आपले बनवतात, म्हणजे आम्ही आता बघितलं तर सिंधुदुर्गात पडतो, आमची लँग्वेज पडता मालवणी. तर जसं की मालवणी चव म्हटलात तरी चालत, तर आम्ही आमच्या इकडे तर शक्यतो जास्त करणं हे करूचो प्रयत्न करतो, म्हणजे एक वेगळी चव लोकांका अनुभव मिळेल, जसं की मसालो असा आपलो.
आणि मुळात प्युअर मिळतं लोकांका, कारण कडधान्य आता अजिबात म्हणजे बिना खताचा आम्ही आता बरेच ठिकाणचं आणलो तर ते लोक बोलतात की आम्ही फक्त शेणखत म्हणजे गोवर घालतो आणि पालोपाचोळा ह्याच्यातनंच काय करतो, कारण आम्ही खत वापरणार नाही.
आणि मसाल्यासाठी तर येस.
अशा भागातला सगळा कडधान्य होता. कांदे पण आमच्याकडे आता संपलेतच, एकच हा ना शिकळ, ती पण माका देऊची आहेत कोणाक तरी दोन. आणि हा असा सगळा असा ही सरबत आपली दाखवलेली
बाकी आपल्या मालवणची, आमच्या मालवणीची चव मनाक जर विचार करूक गेलात तुम्ही तर सगळ्यात जास्त मसाल्याची चव लोकांका आवडलेली असा आणि खूप चांगलो रिस्पॉन्स इलो, भरपूर लांब लांबपर्यंत आपलो मसालो गेलो.
आणि ज्यांका ज्यांका आम्ही अर्धा किलो दिलो ते आता सगळ्यांचे रिपीट 5-5 किलो 7.
2-2 3-3 किलो. आणि म्हणजे असो विषय की त्यांका पेमेंट सांगूची पण गरज लागणार नाही, ते डायरेक्ट करतात कुरिअर चार्ज सहित.
हा आता ते स्वतःच ठरवतात. हा आम्ही फक्त ऑर्डर टाकतात, आपणच पेमेंट करतात, रेट टाकतात, हिशोब करतात आणि डायरेक्ट पेमेंट टाकला जाता. तर आणि पापड पण होते त्या बचत गटवाल्यांकडे, पण ते पापड का तुमच्यापर्यंत अख्खे पोचायचे नाही, त्याच्यामुळे आम्ही ती रिस्क घेऊक नाही, कारण पापड ते तुटानच येतले इतक्या नक्कीच आहे.
एक चांगलं वाटतं बचत गटातले महिला असत, कसं होतं जेव्हा स्टॉल वगैरे लागतात, काहीतरी कार्यक्रम असता मोठो, तेव्हाच त्यांका एक वाव मिळता मोठो, नाहीतर त्यांच्या सामानाक वगैरे असो पटकन लगेच म्हणजे लोकांपर्यंत पोहोचताला तसा आता कळताला.
हा पोच हा आणि लोकांपर्यंत पोचणार नाही तर आम्ही म्हणजे आमचा एक प्रयत्न चाललो की बऱ्यापैकी हे करूचा
आपले म्हणजे तुम्ही हा हे फणसाचे गरे गरे असत आणि मिरचे हे की आपण याच्यातर्फे घेतलेलो बचत गटतर्फे.
सांगिरड्यात
तर सांगिर्डे आपल्या कुडामध्ये खूप चांगलो रिस्पॉन्स इलो एका मस्त. आणि बऱ्यापैकी नाही म्हटलं तरी आतापर्यंत 5-1 किलो तरी आपण गेलेले असत आणि आपली ऑर्डर दिलेली असा.
जास्तीत.
हे आपण तिकडे बघू शकता त्या साईडला करेक्ट हे 3 किलो असत वाटतं.
हे 200 ग्रॅम हे 3 किलो, हे 200 ग्रॅम.
हे 200 ग्रॅमचे बॉक्स येतात.
आणि
आणि विषय कसं होता, तुम्ही जर बाकी काय वस्तू घेतलात ना म्हणजे 2 किलो आणि याचे 200 ग्रॅम जर झाले ना तर याचे तुमका चार्जेस पण देऊची गरज लागायची नाही, तुमका फक्त वस्तूचेच पे करूचे लागतले, कुरिअर चार्ज देऊची गरज नाही.
हा 200 ग्रॅमाक कुरिअर चार्ज बसणार नाही, म्हणजे तुमका हे कुरिअर फ्री कुरिअरमध्ये मिळतले.
येस.
ह्याचे पैसे देऊ आहे, फक्त याचे चार्जेस नाही.
चार्जेस नाही कुरिअरचे.
हा, आणि आता एक वाजत
आज बघूया कितीपर्यंत जाग्यावर राहायचं लागतं आणि किती पार्सल होतात ते बघूया. आणि
आणि एक चांगला वाटतं का आम्ही जितक्या कडधान्य आणतो ना लगेच जाता, म्हणजे एक थांबाचा लागणार नाही.
हे बघा असं विषय हा.
बघा लाईट गेली, असं चाललेलं आहे सगळं. आता चार्जिंग सोबत लावायचं, लाईट गेली का परत बल्ब बदलायचं, असं आमची सर्कस चालूच असतं रात्रभर जितके आमचं आटोपेपर्यंत. अजून
बरं वाटतं, म्हणजे असं चॅलेंजिंग काहीतरी करल्यासारखं वाटतं नाही.
हा हे बघा अजून हे इतके ऑर्डर काढूचे आहेत.
3 पानं असत,
2-3 पानं असत. तर आता बघूया लाईट कितपर्यंत साथ देतात ती. काल लाईट नसल्यामुळे काल सगळा शांत.
आणि मंडई विषय कसा असा, बाकीची मॅन पॉवर नाही, त्याच्यामुळे बरेच जण म्हणत असतील की सध्या हेच ब्लॉग चालू असत, तर बाकीची मॅन पॉवर नाही. पण एक चांगलं वाटतं तुम्ही पहिल्यापासून आमच्या सोबत असात आणि तेव्हा आपण कायच नव्हतो आणि त्याच्या तुलनेत आता थोडं थोडं ग्रो केलं, पण तुमका पण एक आम्ही फॅमिलीच समजतो, तर आपण एक साथ ग्रो करतो असं माका वाटतं. तर तुमच्यापर्यंत आता पोचवूक पण चांगलं वाटतं की कमेंट पण चांगले येतात. आणि आपण की पहिल्यापासून तुम्ही तर माका व्यवस्थित ओळखत असतालात की Omkar Palove, Omkar पालवची फॅमिली, आपण जेव्हा प्रत्यक्ष भेटतो.
फक्त कसा होता थोडा मध्ये मध्ये थोडं कुरिअरचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे बऱ्यापैकी म्हणजे काय काय पार्सल लेट गेली.
आणि अजून पण जर लेट गेले असते तर कमेंट केलात तरी हरकत नाही, आमका काय वाईट वाटणार नाही.
तर अजून सांगा, जेव्हा सांगतात तेव्हा कळता.
किंवा कमेंट फक्त विषय काय, तुम्ही कमेंट करतात त्याचप्रमाणे व्हॉट्सअपवर परत मेसेज केलात तर खूप चांगलं वाटत, कारण कॉल दर टायमाक उचलूक शक्य होणार नाही, कारण आम्ही 3-4 माणसं असो.
आणि कसं होतं एक समजा कॉल उचलला नाही ना तर मग ते व्हॉट्सअपला मेसेज बघत असतो, तर तेव्हा जर मध्येच जर मेसेज सोडले तर सगळ्यात नंबर सेव्ह नसतो, मग तो शोधताना मुश्किल होता. आणि जर कोण ना नंबर वेगळ्या नंबरवरनं पण पेमेंट करताय ना तर तो नंबर जरा टाका, कारण कसं होता मग तो शोधून हैराण होऊ होता काय त्या पेमेंटचा नंबर दिसणार नाही, पेमेंट होता वेगळ्या नंबरचा, आणि असे सगळे मग मध्ये मध्ये गोंधळ होतं थोडे, तर आता थोडा सांभाळून घ्या.
येस
आणि लेट आता थोडेसे पार्सल झाली तर बऱ्यापैकी ज्यांचे मेसेज येतात आणि अगदीच ज्यांचे खूप दिवस झाले त्यांचे आम्ही वेगळा पण रिटर्न पाठवण्याचा प्रयत्न करतो किंवा पोस्टन कसं पण म्हणजे जसं आमका शक्य होईल तसं पाठवतो. तर त्या थोडा सांभाळून घ्या, जरा लेट झाला तर.
येस, कारण याच्यात आपण पण नवीन असो, आम्ही पण हळूहळू अनुभव घेतो, बऱ्यापैकी कळता.
आणि आम्ही आमच्याकडनं काय कुरिअरवाल्यांपर्यंत देतोच टायमावर.
येस, कुरिअरवाल्यांकडे देतो. आणि जर कोणता अजून पण भरपूर दिवस लेट झाला असाल तर काही विषय नाही, तुमचा पेमेंट पण रिटर्न करू किंवा तुमका नवीन ऑर्डर पाठवून देऊ. आणि आपल्याकडे रिसिप्ट वगैरे तर असतात, मग ती तुमका आपण पाठवून देऊ शकतो. म्हणजे जर लेट झाला तर आमच्यापर्यंत तुम्ही संपर्क करा, कळवा परत परत, म्हणजे कोणाचे पैसे किंवा हे करूचो काही हेतू नाही आमचो, म्हणजे रवले तर उगाच काय घे
हा आता आम्ही आता बरेच ऑर्डर 4-5 ऑर्डर तरी आमचे मिरचीमुळे थांबवलेले. काय ते बोललेले काय एक 4 दिवसात मिरची पाठवतो, पण आज परत कॉन्टॅक्ट झाला तर ते बोलले पावसामुळे मिरची सुकणं अशक्य झाला, तर 2 दिवसानंतर मिळतली. तर मग आता मग मिरचीचे पैसे आम्ही असं ठरवलं काय मिरचीचे पैसे रिटर्न करायचे आणि बाकीचं सामान आता ऑर्डर तेच चालू होत आता हे पॅकिंग आमचा.
असं आता फ्लॅशवरती बघू शकते अशा प्रकारे मुंगे येतले.
मुंगे येतात.
तर आपण भेटूया थोड्या वेळानंतर, लाईट येता का नाही ती बघूया. आणि आता टाइम दाखवते कितीपर्यंत काम करतो बघूया. टाइम एवढं झालं, 1 वाजलेत करेक्ट. तर भेटूया थोड्याच वेळानंतर, बघूया किती वाजतात आज.
मुंबई वाटतं का?
चला मंडळी, फायनली आपला काम झालेला असा आणि टाइम झालो करेक्ट एवढं.
तिनाक 5 मिनटं असत आणि एवढे सगळे पार्सल झालेले आहेत. आणि या साईडला बघू शकता, एक, दोन, तीन, चार, याचो पिनकोड येऊक नाही हा. ह्या तिकडेच जाताला कुरिअरलाच आणि हे बाकीचे असं ते पोस्टला जातले. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम असतं, रोज रात्र झाल्यानंतर उशीर झालो तरी ह्या इकडचा साफसफाई करणं, कारण ह्या सगळ्या पार्सलचं काम झाल्यानंतर सगळ्यांका झोप इल्लेली असता, डोळे असे झाकत झाकत काम करत असतात सगळे. आणि त्याच्यामुळे हल्ली आमची सकाळ होता एकदम लेट. फक्त सकाळी जर काम असला, कुठे जाऊचा असला, प्रमोशन वगैरे असला, नाही तर अजून काय सामान वगैरे आणूचा असता, मग सकाळी लवकर उठायचा लागता. मग परत रात्र झाली का लगेच संध्याकाळी झोप येऊक चालू जाता, पण पर्याय नाही. काही केला तर निस्तारू काय. <laughs> चला ठेवूया ठेवूया या. आणि कोकमचे ज्युसेस असत ते जे की आपले संपत इलेले असत बऱ्यापैकी, थोडेसेच रवलेत एकदम. आणि बरेच जण म्हणतात की त्याची प्राईस जास्त असा, तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाहेरचो ब्रँड नाही, आपलो कोकणातलो म्हणजे मालवणी स्टाईल ब्रँडचं नावच त्या असा, आमच्या इकडचो ब्रँड असा. आणि दुसरी गोष्ट तर आता त्याच्यामध्ये जांभूळचो सुद्धा फ्लेवर ॲड झालेलो हा. आणि
आणि अजून एक आहे, सेल आणि दुकान ह्याच्यात फरक असतात. सेलमध्ये आपल्याला कधी पण स्वस्त मिळतं आणि त्याची क्वालिटी आपल्याला माहिती असता, आणि दुकानात आपल्याला ओरिजिनल मिळता, त्याची किंमत थोडी जास्त असते तसं आता.
आणि याची प्राईस जास्त असण्याच्या मागे एक असा की आता जसा की फवारणी केलेली कडधान्य वगैरे शरीरासाठी हानिकारक असतात, त्याच्यामुळे आपण शेतकऱ्यांकडनं घेतो, जे की डायरेक्ट आपण शेणखतावर किंवा अजून आपले नैसर्गिक जो काय पालोपाचोळा असता त्याच्यावर जी शेती करतात, तर आपण कडधान्य घेऊचो प्रयत्न करतो जास्तीत जास्त. त्याच्यामुळे आमच्याकडला बराच कडधान्य गेलेला असा. आणि दुसरी गोष्ट तर हे पण तसेच असत, ज्युसेस असत ते असं आमच्याचकडनं घ्यावं असं नाही, तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरनं सुद्धा डायरेक्ट घेऊ शकताय. तर ज्यांका ज्यांका शक्य होणार नाही, वेबसाईट वगैरे जाऊन कळणार नाही, त्यांच्यासाठी म्हटलं आपल्याकडनं पण होऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट तर हेल्थ वाईज जसं की बोललंय, प्रोडक्ट एवढं चांगलं असा की त्याच्यात कलर नाही, कुठचं इसेन्स यूज केलेलं नाही, जेणेकरून तुमच्या शरीरात कुठची हानी होऊची नाही. त्याच्यासोबतच त्याच्यात डायबिटीसचे सुद्धा, म्हणजे तुम्ही पेशंट असलात किंवा डायबिटीस वगैरे असलो तर तरीसुद्धा तुम्ही शुगर फ्री रेंज असा, म्हणजे तुम्ही टेस्ट करून बघू शकताय, आनंद घेऊ शकताय त्याचो सुद्धा टेस्टचो. तर असा असा. आणि आता काय नाही, आता जाऊया, आता आराम करूया मस्त. आता करते आजचो ब्लॉग इकडेच एंड, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय, चला.